विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या YouTube Channel मध्ये. आज आपण इयत्ता दहावी विषय गणित भाग दोन मधील पाचवे प्रकरण निर्देशक भूमिती या प्रकरणातील सराव संच पाच पॉईंट एक मधील उदाहरण क्रमांक एक व दोन अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरुवातीला आपण उदाहरण क्रमांक एक अभ्यास. काय आहे उदाहरण? खाली दिलेल्या बिंदूच्या प्रत्येक जोडीतील अंतर काढा. यामध्ये परत पहिलं उदाहरण आहे पहा, ए ऑफ दोन तीन आणि बी ऑफ चार एक, म्हणजेच ए आणि बी चे निर्देशक दिलेले आहेत. आता याची उकल पाहत असताना आपण सुरुवातीला A of x one y one आणि B of x two y two हे मांडणार आहोत. म्हणजेच या ठिकाणी पहा की एक्स वन ची किंमत किती येईल? दोन येईल. वाय एक ची किंमत तीन येईल, एक्स दोन ची किंमत चार येईल आणि वाय दोन ची किंमत एक येईल. म्हणून एक्स एक बरोबर दोन, वाय एक बरोबर तीन, एक्स दोन बरोबर चार आणि वाय दोन बरोबर एक. मग आता आपल्याला बिंदू ए आणि बिंदू बी मधील अंतर काढायचं आहे की ज्याचे आपल्याला काय दिलेले आहेत? निर्देशक दिलेले आहेत. या अगोदर आपण अंतराचे सूत्र पाहिलेले आहे. म्हणून अंतराच्या सूत्रानुसार काय आहे अंतराचं सूत्र? डिस्टन्स ऑफ ए बी बरोबर वर्गमुळात एक्स दोन वजा एक्स एक वर्ग अधिक वाय दोन वजा वाय एक कंसाचा वर्ग. या ठिकाणी आपण नुसतं ए बी बरोबरही लिहू शकतो. आता या सूत्रामध्ये आपल्याला एक्स दोन एक्स एक वाय दोन वाय एक यांच्या काय करायच्या आहेत? किमती ठेवायच्या आहेत. म्हणून बरोबर वर्गमुळात चार वजा दोनचा वर्ग अधिक एक वजा तीन कंसाचा वर्ग. या ठिकाणी आपण यांची काय करू? वजाबाकी, आणि या ठिकाणी पण काय करू? वजाबाकी. म्हणून पुढची पायरी येईल वर्गमुळात दोनचा वर्ग अधिक वजा दोनचा वर्ग. या ठिकाणी मोठी संख्या तीन आहे, तीन मधून एक गेले, मोठ्या संख्येचं चिन्ह दोन. म्हणून आता वजा दोनचा वर्ग आणि दोनचा वर्ग किती आहे तो? चार अधिक चार, म्हणून बरोबर वर्गमुळात चार अधिक चार बरोबर चार आणि चार आठ, म्हणून वर्गमुळात आठ. आता या ठिकाणी आपण वर्गमुळात आठ ची काय करणार आहोत? खोड करणार आहोत. म्हणजे चार दुने आठ, म्हणजे आपल्याला काय मिळेल? दोन हे बाहेर येतील, कारण चारचं वर्गमूळ किती आहे? दोन आहे. म्हणून बरोबर वर्गमुळात चार गुणिले दोन. आता या ठिकाणी बरोबर दोन वर्गमुळात दोन. म्हणून बिंदू ए आणि बी मधील अंतर दोन वर्गमुळात दोन आहे. यानंतर यातील आपण दुसरं उदाहरण पाहू. पहा, पी ऑफ वजा पाच सात आणि क्यू ऑफ वजा एक तीन याची उकल पाहत असताना आपण पहिल्या प्रश्नातले जे उपप्रश्न आहेत पहा त्यातील सर्व उदाहरणं याच पद्धतीने सोडवणार आहोत. सुरुवातीला आपण पी ऑफ एक्स एक वाय एक म्हणजेच वजा पाच सात आणि क्यू ऑफ एक्स दोन वाय दोन मानू. म्हणून एक्स एक बरोबर वजा पाच, वाय एक बरोबर सात, एक्स दोन बरोबर वजा एक आणि वाय दोन बरोबर तीन या किमती आपल्याला मिळतात. म्हणून आता अंतराच्या सूत्रानुसार डिस्टन्स ऑफ पी क्यू बरोबर वर्गमुळात एक्स दोन वजा एक्स एक कंसाचा वर्ग अधिक कंसात वाय दोन वजा वाय एक कंसाचा वर्ग हे सूत्र आपल्याला माहित आहे. या सूत्रामध्ये आपण दिलेल्या किमती ठेवू. बरोबर वर्गमुळात कंसात वजा एक वजा वजा पाच कंसाचा वर्ग अधिक तीन वजा सात कंसाचा वर्ग. या ठिकाणी पहा, आता इथं वजा चिन्ह आहे आणि या ठिकाणी पण वजा चिन्ह आहे, म्हणून इथं आपण काय केलेलं आहे, स्क्वेअर ब्रॅकेट वापरलेली. पहा, शक्यतो स्क्वेअर ब्रॅकेट आणि कर्व ब्रॅकेट म्हणजे कंस हे दोन्ही पण काय करायचे आपल्याला वापरायचे, कारण पुढच्या पायरीमध्ये काय होईल या ठिकाणी हे ऋण ऋण काय होतील, धन होतील. म्हणून बरोबर वर्गमुळात वजा एक अधिक पाचचा वर्ग अधिक वजा चार कंसाचा वर्ग. आता ह्या दोन्हींची काय करा, परत बेरीज करा. मोठी संख्या पाच आहे आणि ही संख्या काय आहे वजा एक, ही लहान संख्या आहे, म्हणजे त्यांची वजाबाकी काय येईल, बरोबर वर्गमुळात चारचा वर्ग अधिक वजा चार कंसाचा वर्ग बरोबर वर्गमुळात सोळा अधिक सोळा. चारचा वर्ग किती येतो, सोळा येतो. यांची बेरीज काय येईल, वर्गमुळात बत्तीस. आता या ठिकाणी आपण परत बत्तीसची काय करणार आहोत, फोड करणार आहोत, म्हणजे सोळा दुने बत्तीस, सोळाचं वर्गमूळ काय येईल आपल्याला चार येईल, म्हणून बरोबर वर्गमुळात सोळा गुणिले दोन बरोबर चार वर्गमुळात दोन. म्हणून बिंदू पी आणि क्यू मधील अंतर चार वर्गमुळात दोन आहे. यानंतर आपण त्यातील तिसरं उदाहरण पाहू. पहा, आर ऑफ शून्य वजा तीन, एस ऑफ शून्य पाच छेद दोन. उकल पाहत असताना आपण R of X one Y one आणि S of X two Y two मानू. म्हणून एक्स एक बरोबर शून्य, वाय एक बरोबर वजा तीन, एक्स दोन बरोबर शून्य, वाय दोन बरोबर पाच छेद दोन. आता अंतराच्या सूत्रानुसार डिस्टन्स ऑफ आर एस बरोबर वर्गमुळात एक्स दोन वजा एक्स एक कंसाचा वर्ग अधिक वाय दोन वजा वाय एक कंसाचा वर्ग बरोबर. आता या ठिकाणी फक्त एक्स दोन एक्स एक वाय दोन वाय एकच्या काय करायच्या आहेत आपल्याला किमती ठेवायच्या आहेत. म्हणून वर्गमुळात शून्य वजा शून्य कंसाचा वर्ग अधिक कंसात पाच छेद दोन वजा वजा तीन कंसाचा वर्ग. या ठिकाणी स्क्वेअर ब्रॅकेट वापरलेली म्हणजे आता ऋण ऋण काय होतील, हे धन होतील आणि शून्य वजा शून्य काय येईल, शून्य येईल. म्हणून शून्यचा वर्ग अधिक पाच छेद दोन अधिक तीन कंसाचा वर्ग बरोबर वर्गमुळात पाच छेद दोन अधिक तीन कंसाचा वर्ग बरोबर तिरकस गुणाकार करून वर्गमुळात पाच अधिक सहा छेद दोन कंसाचा वर्ग पाच. आता या ठिकाणी कंसाचा वर्ग आहे पहा, म्हणून हा कंस किती वेळेस झाला, दोन वेळेस. याचं वर्गमूळ घेऊन काय येईल, पाच अधिक सहा छेद दोन बरोबर पाच आणि सहा अकरा छेद दोन. म्हणून बिंदू आर आणि एस मधील अंतर अकरा छेद दोन आहे. यानंतर आपण उदाहरण क्रमांक चार अभ्यासू पहा. काय आहे उदाहरण, एल ऑफ पाच वजा आठ एम ऑफ वजा सात वजा तीन. याची उकल पाहत असताना सुरुवातीला आपण L of X one Y one आणि M of X two Y two मानू. म्हणून एक्स एक बरोबर पाच, वाय एक बरोबर वजा आठ, एक्स दोन बरोबर वजा सात आणि वाय दोन बरोबर वजा तीन. आता अंतराच्या सूत्रानुसार डिस्टन्स ऑफ एल एम बरोबर वर्गमुळात कंसात एक्स दोन वजा एक्स एक कंसाचा वर्ग अधिक कंसात वाय दोन वजा वाय एक कंसाचा वर्ग हे सूत्र आहे. मग या सूत्रामध्ये आपण काय करू, या किमती ठेवू. म्हणून बरोबर वर्गमुळात कंसात सात वजा पाच कंसाचा वर्ग अधिक वजा तीन वजा वजा आठ कंसाचा वर्ग. आता या ठिकाणी पहा, या दोन्हींची काय होईल, बेरीज होईल. या दोन्ही संख्यांना समान चिन्ह आहे आणि या ठिकाणी हे ऋण ऋण काय होतील, धन होतील. म्हणून बरोबर वर्गमुळात वजा बाराचा वर्ग अधिक वजा तीन अधिक आठचा वर्ग. पुढच्या पायरीमध्ये आपण या ठिकाणी या दोन्हींची काय करू, बेरीज करू, म्हणजेच वजाबाकी येईल. बरोबर वर्गमुळात वजा बाराचा वर्ग अधिक पाचचा वर्ग बरोबर एकशे चव्वेचाळीस अधिक पंचवीस. या दोन्हींची बेरीज येते बरोबर वर्गमुळात एकशे एकोणसत्तर. आता एकशे एकोणसत्तरचं वर्गमूळ तेरा आहे, म्हणून बिंदू एल आणि एम मधील अंतर तेरा आहे. यानंतर आपण पहिल्या प्रश्नातील पाचवं उदाहरण पाहू. पहा, काय आहे उदाहरण? टी ऑफ वजा तीन सहा, आर ऑफ नऊ वजा दहा. याची उकल पाहत असताना सुरुवातीला टी ऑफ एक्स एक वाय एक आणि आर ऑफ एक्स दोन वाय दोन मानू. म्हणून एक्स एक बरोबर वजा तीन, वाय एक बरोबर सहा, एक्स दोन बरोबर नऊ, वाय दोन बरोबर वजा दहा. आता अंतराच्या सूत्रानुसार डिस्टन्स ऑफ टी आर बरोबर वर्गमुळात कंसात एक्स दोन वजा एक्स एक कंसाचा वर्ग अधिक कंसात वाय दोन वजा वाय एक कंसाचा वर्ग बरोबर फक्त दिलेल्या किमती ठेवून वर्गमुळात नऊ वजा वजा तीन कंसाचा वर्ग अधिक वजा दहा वजा सहा कंसाचा वर्ग. या ठिकाणी फक्त बेरीज आणि वजाबाकी आणि वर्गमूळ आपल्याला काय करायचं आहे, काढायचं आहे. हे ऋण ऋण काय होतील, धन होतील. म्हणून वर्गमुळात कंसात नऊ अधिक तीन कंसाचा वर्ग अधिक वजा सोळा कंसाचा वर्ग, नऊ तीन बारा बरोबर वर्गमुळात बाराचा वर्ग वजा सोळाचा वर्ग बरोबर एकशे चव्वेचाळीस अधिक दोनशे छप्पन्न. यांची बेरीज झाली चारशे, म्हणून बरोबर वर्गमुळात चारशे. चारशेचं वर्गमूळ किती आलं, वीस. म्हणून बिंदू टी आणि आर मधील अंतर वीस आहे. यानंतर आपण पहिल्या प्रश्नातील सहावं उदाहरण पाहू. पहा काय आहे उदाहरण, डब्ल्यू ऑफ वजा सात छेद दोन चार आणि एक्स ऑफ अकरा चार. याची उकल पाहत असताना सुरुवातीला आपण W of X one Y one आणि X of X two Y two हे मानू. म्हणून एक्स एक बरोबर वजा सात छेद दोन, वाय एक बरोबर चार, एक्स दोन बरोबर अकरा आणि वाय दोन बरोबर चार. मग अंतराच्या सूत्रानुसार आपल्याला डिस्टन्स ऑफ डब्ल्यू एक्स बरोबर वर्गमुळात कंसात एक्स दोन वजा एक्स एक कंसाचा वर्ग अधिक वाय दोन वजा वाय एक कंसाचा वर्ग हे बरोबर वर्गमुळात अकरा वजा वजा सात छेद दोन कंसाचा वर्ग अधिक चार वजा चार कंसाचा वर्ग. ऋण ऋण काय होतील, ते धन होतील. म्हणून बरोबर वर्गमुळात अकरा अधिक सात छेद दोन कंसाचा वर्ग अधिक शून्याचा वर्ग. आता या ठिकाणी आपण काय करू, तिरकस गुणाकार करू. अकरा दुने बावीस अधिक सात छेद दोन, म्हणून वर्गमुळात बावीस अधिक सात छेद दोन कंसाचा वर्ग. आता आपण यांची काय करू, बेरीज करू. म्हणून वर्गमुळात एकोणतीस छेद दोन कंसाचा वर्ग. या ठिकाणी हा कंस किती वेळेस आहे, दोन वेळेस आहे, म्हणजे त्याचं वर्गमूळ काय येईल, एकोणतीस छेद दोन. म्हणून बिंदू डब्ल्यू आणि एक्स मधील अंतर एकोणतीस छेद दोन आहे. यानंतर आपण सराव संच पाच पॉईंट एक मधील दुसरं उदाहरण पाहू. पहा काय आहे उदाहरण? खालील बिंदू एकरेषीय आहेत की नाही ते ठरवा. आता या प्रकारची उदाहरणं अतिशय महत्त्वाची आहेत पहा. यातील पहिलं उदाहरण आहे ए ऑफ एक वजा तीन, बी ऑफ दोन वजा पाच आणि सी ऑफ वजा चार सात. याचे आपण काय करू? उकल पाहू. आता हे तीन बिंदू एकरेषीय आहेत की नाही हे आपल्याला ठरवायचं आहे. म्हणजेच याच्या आपल्याला तीन शक्यता येतील पहा. एक तर बी हा ए आणि सी च्या दरम्यान असेल, किंवा ए हा बी आणि सी च्या दरम्यान असेल, किंवा सी हा ए आणि बी च्या दरम्यान असेल. म्हणजेच काय की आपल्याला या ए बी, बी सी आणि ए सी चं अंतर काढून जर दोन अंतरांची बेरीज ही तिसऱ्या अंतरा एवढी आली तर ते तीन बिंदू काय आहेत? एकरेषीय आहेत असे आपण दाखवू शकतो किंवा म्हणू शकतो. म्हणून सुरुवातीला आपण पहिली शक्यता काय येईल पहा की बिंदू बी हा ए आणि सी च्या दरम्यान असू शकेल. म्हणजे ए बी चं अंतर आणि बी सी चं अंतर यांची बेरीज ही ए सी च्या अंतरा एवढी येऊ शकेल. किंवा दुसऱ्या शक्यता काय असेल, ए हा बी आणि सी च्या दरम्यान आहे. आणि तिसरी शक्यता काय आहे की सी हा ए आणि बी च्या दरम्यान आहे. या तीन शक्यता येऊ शकतात. म्हणून आपण ए बी, बी सी आणि ए सी चे अंतर अंतराच्या सूत्रानुसार काढू. म्हणून अंतराच्या सूत्रानुसार सुरुवातीला डिस्टन्स ऑफ ए बी बरोबर वर्गमुळात एक्स दोन वजा एक्स एक कंसाचा वर्ग अधिक वाय दोन वजा वाय एक कंसाचा वर्ग. आता या ठिकाणी हा काय झाला तुमचा एक्स एक वाय एक एक्स दोन वाय दोन या किमती आपण या अंतराच्या सूत्रामध्ये ठेवू. म्हणून बरोबर वर्गमुळात दोन वजा एक कंसाचा वर्ग अधिक वजा पाच वजा वजा तीन कंसाचा वर्ग. या ठिकाणी ऋण ऋण काय होतील? धन होतील. विद्यार्थी बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी काय करतात? चुका करतात. म्हणून बरोबर एक चा वर्ग अधिक वजा पाच अधिक तीन कंसाचा वर्ग बरोबर वर्गमुळात एक चा वर्ग अधिक दोन वजा दोन चा वर्ग बरोबर एक चा वर्ग चार अधिक बरोबर वर्गमुळात एक अधिक चार. म्हणून डिस्टन्स ऑफ ए बी बरोबर चार आणि एक पाच वर्गमुळात पाच. याला आपण विधान क्रमांक एक म्हणू. आता आपण डिस्टन्स ऑफ बी सी काढणार आहोत पहा. म्हणून अंतराच्या सूत्रानुसार डिस्टन्स ऑफ बी सी बरोबर वर्गमुळात एक्स दोन वजा एक्स एक कंसाचा वर्ग अधिक वाय दोन वजा वाय एक कंसाचा वर्ग. यामध्ये आता आपण बी सी हे अंतर काढतोय, म्हणून या ठिकाणी हा काय होईल आता एक्स एक वाय एक, हा काय होईल एक्स दोन वाय दोन. या किमती आपण या अंतराच्या सूत्रामध्ये ठेवून बरोबर वर्गमुळात वजा चार वजा दोन कंसाचा वर्ग अधिक सात वजा वजा पाच कंसाचा वर्ग त्या ठिकाणी आपण त्यांची बेरीज आणि वजाबाकी करून बरोबर वर्गमुळात वजा सहाचा वर्ग अधिक सात अधिक पाचचा वर्ग, सात आणि पाच बारा, म्हणून बरोबर वर्गमुळात वजा सहाचा वर्ग अधिक बाराचा वर्ग बरोबर सहाचा वर्ग छत्तीस अधिक बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, त्यांची बेरीज येते बरोबर वर्गमुळात एकशे ऐंशी. त्याची आपण काय करू, फोड करू, बरोबर वर्गमुळात छत्तीस गुणिले पाच. आता या ठिकाणी छत्तीसचं वर्गमूळ किती येतं, सहा येतं, म्हणून डिस्टन्स ऑफ बीसी बरोबर सहा वर्गमुळात पाच, याला आपण विधान क्रमांक दोन म्हणू. आता आपण डिस्टन्स ऑफ एसी काढणार आहोत पहा, म्हणून अंतराच्या सूत्रानुसार डिस्टन्स ऑफ एसी बरोबर वर्गमुळात एक्स दोन वजा एक्स एक अधिक वाय दोन वजा वाय एक. ए चे निर्देशक हे काय झाले, एक्स एक वाय एक, आणि सी चे निर्देशक काय झाले, एक्स दोन वाय दोन. या किमती आपण यामध्ये ठेवून बरोबर वर्गमुळात वजा एक वजा कंसाचा वर्ग अधिक सात वजा वजा तीन कंसाचा वर्ग बरोबर वर्गमुळात वजा पाचचा वर्ग अधिक सात अधिक तीन कंसाचा वर्ग बरोबर वर्गमुळात वजा पाचचा वर्ग अधिक दहाचा वर्ग बरोबर पाचचा वर्ग पंचवीस दहाचा वर्ग शंभर बरोबर वर्गमुळात एकशे पंचवीस. आता आपण एकशे पंचवीस ची काय करू, फोड करू, बरोबर वर्गमुळात पंचवीस गुणिले पाच, कारण पंचवीस पाच एकशे पंचवीस, म्हणून डिस्टन्स ऑफ एसी बरोबर पाच वर्गमुळात पाच, याला आपण विधान क्रमांक तीन म्हणू. आता आपण जी पहिली शक्यता पाहिली ती पहा, बिंदू बी हा ए आणि सी च्या दरम्यान आहे. यामध्ये आपल्याला ए बी चं अंतर वर्गमुळात पाच मिळालं, बी सी चं अंतर सहा वर्गमुळात पाच मिळालं आणि ए सी चं अंतर आपल्याला पाच वर्गमुळात पाच मिळालं. आता या आकृतीमध्ये पाहत असताना आपण जर पाहिलं तर पाच वर्गमुळात पाच आणि सहा वर्गमुळात पाच यांची बेरीज पाच वर्गमुळात पाच येते का, नाही येत, म्हणजेच बी हा बिंदू ए आणि सी च्या दरम्यान नाहीये. तसंच आपण दुसरी शक्यता काय घेतली होती की ए हा बिंदू बी आणि सी च्या दरम्यान आहे की ज्यामध्ये ए बी ची किंमत वर्गमुळात पाच, ए सी ची किंमत पाच वर्गमुळात पाच आणि बी सी ची किंमत सहा वर्गमुळात पाच आलेली आहे. आता या ठिकाणी या दोन्हींची बेरीज बी ए अधिक ए सी बरोबर किती येते आपल्याला, सहा वर्गमुळात पाच, म्हणजे आपली दुसरी शक्यता काय आहे, बरोबर आहे. तिसरी शक्यता काय पाहिली होती आपण की ए की सी हा बिंदू ए आणि बी च्या दरम्यान आहे की ज्यामध्ये ए सी ची किंमत पाच वर्गमुळात पाच, बी सी ची किंमत सहा वर्गमुळात पाच आणि ए बी ची किंमत वर्गमुळात पाच येते. म्हणून या दोन्हींची बेरीज ए बी एवढी येत नाही. म्हणून विधान एक, दोन व तीन वरून वर्गमुळात पाच अधिक पाच वर्गमुळात पाच बरोबर सहा वर्गमुळात पाच. म्हणून डिस्टन्स ऑफ ए बी अधिक डिस्टन्स ऑफ ए सी बरोबर डिस्टन्स ऑफ बी सी, म्हणजेच ए बी अधिक ए सी बरोबर बी सी. म्हणून ए ऑफ एक वजा तीन, बी ऑफ दोन वजा पाच आणि सी ऑफ वजा चार सात हे बिंदू काय आहेत? एकरेषीय आहेत. या ठिकाणी जर ही बेरीज समान नसती आली या तिन्ही शक्यतांमध्ये, तर हे तीन बिंदू काय झाले असते? नैकरेषीय झाले असते. यानंतर आपण दुसरं उदाहरण पाहू पहा. दुसऱ्या उदाहरणातील दुसरं उदाहरण की ते तीन बिंदू एकरेषीय आहेत की नाही. यामध्ये एल ऑफ वजा दोन तीन, एम ऑफ एक वजा तीन, एन ऑफ पाच चार हे तीन बिंदू दिलेले आहेत. याची उकल पाहत असताना सुरुवातीला आपण अंतराच्या सूत्रानुसार एल एम, एम एन आणि एल एन च्या किमती काढू. म्हणून एल एम बरोबर वर्गमुळात एक्स दोन वजा एक्स एक कंसाचा वर्ग अधिक वाय दोन वजा वाय एक कंसाचा वर्ग, याला कारण येईल अंतराचे सूत्र बरोबर फक्त एक्स दोन एक्स एक वाय दोन वाय एक च्या किमती ठेवल्या बरोबर वर्गमुळात एक वजा वजा दोन कंसाचा वर्ग अधिक वजा तीन वजा दोन कंसाचा वर्ग. या ठिकाणी ऋण ऋण धन होतील, या ठिकाणी यांची काय होईल? बेरीज होईल. म्हणून एक अधिक दोन कंसाचा वर्ग अधिक वजा सहा कंसाचा वर्ग बरोबर वर्गमुळात तीनचा वर्ग अधिक वजा सहाचा वर्ग बरोबर वर्गमुळात नऊ अधिक छत्तीस बरोबर वर्गमुळात पंचेचाळीस. आता याची परत काय करायची आपल्याला? फोड करायची, सोपं रूप द्यायचं. म्हणून वर्गमुळात नऊ गुणिले पाच, नऊचं वर्गमूळ किती आलं? तीन आलं. म्हणून बरोबर तीन वर्गमुळात पाच. म्हणून एल एम ची किंमत आली तीन वर्गमुळात पाच. याला आपण समीकरण नंबर एक म्हणू. आता आपण एल एन ची किंमत काढू. म्हणून एल एन बरोबर वर्गमुळात एक्स दोन वजा एक्स एक कंसाचा वर्ग अधिक वाय दोन वजा वाय एक कंसाचा वर्ग, याला कारण येईल अंतराच्या सूत्रानुसार. आता या ठिकाणी पहा, हा काय झाला तुमचा एल एन काढतोय एक्स एक वाय एक, हा झाला एक्स दोन वाय दोन. या किमती आपण काय करू या सूत्रामध्ये ठेवू. म्हणून वर्गमुळात पाच वजा वजा दोन कंसाचा वर्ग अधिक चार वजा तीन कंसाचा वर्ग बरोबर पाच अधिक दोन कंसाचा वर्ग अधिक एकचा वर्ग बरोबर वर्गमुळात सातचा वर्ग अधिक एकचा वर्ग बरोबर सातचा वर्ग एकोणपन्नास अधिक एकचा वर्ग एक बरोबर वर्गमुळात पन्नास. आता याची परत फोड करू आपण, पंचवीस दुने पन्नास म्हणून बरोबर वर्गमुळात पंचवीस दुने पन्नास, पंचवीसचं वर्गमूळ किती येतं? पाच येतं, म्हणून पाच वर्गमुळात दोन, म्हणून एल एन ची किंमत आली पाच वर्गमुळात दोन. याला आपण समीकरण नंबर दोन म्हणू. आता आपण एम एन ची किंमत काढू, म्हणून एम एन बरोबर वर्गमुळात एक्स दोन वजा एक्स एक कंसाचा वर्ग अधिक वाय दोन वजा वाय एक कंसाचा वर्ग, याला कारण येईल अंतराचे सूत्र किंवा सुरुवातीला अंतराच्या सूत्रानुसार असं लिहिलं तरी चालेल, बरोबर वर्गमुळात पाच वजा एक कंसाचा वर्ग अधिक वजा चार वजा तीन कंसाचा वर्ग बरोबर वर्गमुळात चारचा वर्ग अधिक वजा सातचा वर्ग बरोबर वर्गमुळात सोळा अधिक एकोणपन्नास बरोबर वर्गमुळात पासष्ट. याला आपण समीकरण नंबर तीन म्हणू. आता विधान एक, दोन व तीन वरून आपण जे अंतर काढलेले आहेत त्यामध्ये जे अंतर लहान आहेत तीन वर्गमुळात पाच, पाच वर्गमुळात दोन आणि वर्गमुळात पासष्ट यापैकी वर्गमुळात पासष्ट ही सर्वात मोठी संख्या आहे, म्हणून तीन वर्गमुळात पाच अधिक पाच वर्गमुळात दोन आणि वर्गमुळात पासष्ट या संख्या समान आहेत का ते पाहू. यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तीन वर्गमुळात पाचचा वर्ग अधिक पाच वर्गमुळात दोन कंसाचा वर्ग अधिक वर्गमुळात पासष्टचा वर्ग यांची तुलना करून पंचेचाळीस अधिक पन्नास हे मोठे आहेत कुणापेक्षा, पासष्ट पेक्षा, म्हणून एल एम अधिक एल एन बरोबर एम एन ही किंमत काय नाहीये, समान नाहीये, म्हणजे एल एन ची किंमत आणि एल एम ची किंमत ही एम एन एवढी नाहीये, म्हणून हे तीनही बिंदू एल एम एन हे काय आहेत, एक रेषीय नाहीयेत. म्हणून एल ऑफ वजा दोन तीन, एम ऑफ एक वजा तीन आणि एन ऑफ पाच चार हे बिंदू एक रेषीय नाहीत. यानंतर आपण दुसऱ्या उदाहरणातील तिसरं उदाहरण पाहू. पहा, आर ऑफ शून्य तीन, डी ऑफ दोन एक आणि एस ऑफ तीन वजा एक हे तीन बिंदू एक रेषीय आहेत की नाही ते आपल्याला दाखवायचे आहेत. म्हणून उकल पाहत असताना सुरुवातीला आपण आर डी बरोबर वर्गमुळात एक्स दोन वजा एक्स एक कंसाचा वर्ग अधिक वाय दोन वजा वाय एक कंसाचा वर्ग, याला कारण येईल अंतराचे सूत्र. आता आर आर डी या बिंदूतील अंतर काढताना हा एक्स एक वाय एक, एक्स दोन वाय दोन या किमती आपण याच्यामध्ये ठेवू, म्हणून बरोबर वर्गमुळात दोन वजा शून्य वर्ग अधिक एक वजा तीनचा वर्ग त्यांची बेरीज करून वर्गमुळात दोनचा वर्ग अधिक वजा दोनचा वर्ग बरोबर वर्गमुळात चार अधिक चार बरोबर वर्गमुळात आठ. ह्या दोन्हींची काय केली आपण? बेरीज केली. म्हणून आता परत याची आपण काय करणार आहोत? फोड करणार आहोत. म्हणून चार दुने आठ बरोबर वर्गमुळात चार गुणिले दोन बरोबर दोन वर्गमुळात दोन. म्हणून आर डी ची किंमत आली दोन वर्गमुळात दोन. याला आपण विधान क्रमांक एक म्हणू. यानंतर आपण डी एस ची किंमत काढू पहा. म्हणून डी एस बरोबर वर्गमुळात एक्स दोन वजा एक्स एक वर्ग अधिक वाय दोन वजा वाय एक कंसाचा वर्ग, कारण अंतराच्या सूत्रानुसार. आता या ठिकाणी डी एस ची किंमत काढतोय म्हणजे हा काय होईल? एक्स एक, हा होईल वाय एक आणि हा होईल एक्स दोन वाय दोन. तुम्ही प्रत्येक वेळेस लिहिलं तरी चालेल. म्हणून आपण ह्या किमती यामध्ये ठेवून बरोबर वर्गमुळात तीन वजा दोन कंसाचा वर्ग अधिक वजा एक वजा एक कंसाचा वर्ग यांची बेरीज करून बरोबर वर्गमुळात एकचा वर्ग अधिक दोनचा वर्ग बरोबर वर्गमुळात एक अधिक चार बरोबर वर्गमुळात पाच. म्हणून डी एस बरोबर वर्गमुळात पाच. याला आपण विधान क्रमांक दोन म्हणू. यानंतर आपण आर एस ची किंमत काढू. म्हणून आर एस बरोबर वर्गमुळात एक्स दोन वजा एक्स एक कंसाचा वर्ग अधिक वाय दोन वजा वाय एक कंसाचा वर्ग, याला कारण येईल अंतराच्या सूत्रानुसार, बरोबर वर्गमुळात तीन वजा शून्य कंसाचा वर्ग वजा एक वजा तीन कंसाचा वर्ग बरोबर तीनचा वर्ग अधिक वजा चारचा वर्ग बरोबर वर्गमुळात नऊ अधिक सोळा बरोबर वर्गमुळात पंचवीस बरोबर पाच. याला आपण विधान क्रमांक तीन म्हणू. आता विधान एक, दोन व तीन वरून दोन वर्गमुळात दोन, वर्गमुळात पाच आणि पाच यापैकी पाच ही काय आहे? सर्वात मोठी संख्या आहे. म्हणून या दोन संख्यांची बेरीज ही या संख्ये एवढी येते की नाही ते आपण पाहणार आहोत. म्हणून दोन वर्गमुळात दोन अधिक वर्गमुळात पाच आणि पाच या संख्या समान आहेत का ते पाहू. म्हणजे या दोन्हींची बेरीज आणि पाच हे समान आहेत की नाही ते आपण आता पाहणार आहोत. यासाठी आपण काय करणार आहोत, या तिन्ही संख्यांचा वर्ग करून त्यांची काय करू, तुलना करू. म्हणून याचा वर्ग काय येईल, आठ अधिक पाच, आठ अधिक पाच हे काय आहेत, पंचवीस पेक्षा मोठे आहेत. म्हणून आर डी अधिक डी एस आणि आर एस हे काय नाही आहेत, समान नाही आहेत. म्हणून आर ऑफ शून्य तीन, डी ऑफ दोन एक आणि एस ऑफ तीन वजा एक हे बिंदू एकरेषीय नाहीत. यानंतर आपण दुसऱ्या प्रश्नातील चौथं उदाहरण पाहणार आहोत. पहा की पी ऑफ वजा दोन तीन, क्यू ऑफ एक दोन, आर ऑफ चार एक हे बिंदू एक रेषीय आहेत की नाही आपल्याला दाखवायचे आहेत. म्हणून उकल पाहत असताना सुरुवातीला आपण पी क्यू बरोबर वर्गमुळात एक्स दोन वजा एक्स एक अधिक वाय दोन वजा वाय एक कंसाचा वर्ग या अंतराच्या सूत्रानुसार आपण पी क्यू ची किंमत काढू. आता परत या ठिकाणी हा काय झाला एक्स एक वाय एक, हा काय झाला एक्स दोन वाय दोन, म्हणून बरोबर वर्गमुळात एक वजा वजा दोन कंसाचा वर्ग अधिक दोन वजा तीन कंसाचा वर्ग बरोबर वर्गमुळात एक अधिक दोन कंसाचा वर्ग अधिक वजा एक कंसाचा वर्ग बरोबर तीनचा वर्ग अधिक एकचा वर्ग बरोबर वर्गमुळात नऊ अधिक एक बरोबर वर्गमुळात दहा. म्हणून पी क्यू बरोबर दहा याला आपण विधान क्रमांक एक म्हणू. आता आपण क्यू आर चं अंतर काढू पहा. म्हणून क्यू आर बरोबर वर्गमुळात एक्स दोन वजा एक्स एक कंसाचा वर्ग अधिक वाय दोन वजा वाय एक कंसाचा वर्ग. या ठिकाणी क्यू आर आहे म्हणजे आता हा काय झाला एक्स एक वाय एक एक्स दोन वाय दोन. या पद्धतीने पी आर चं काढताना हा एक्स एक वाय एक हा एक्स दोन वाय दोन, याला कारण येईल अंतराचे सूत्र बरोबर वर्गमुळात चार वजा एक कंसाचा वर्ग अधिक एक वजा दोन कंसाचा वर्ग बरोबर वर्गमुळात तीनचा वर्ग अधिक वजा एकचा वर्ग बरोबर वर्गमुळात नऊ अधिक एक बरोबर वर्गमुळात दहा. म्हणून क्यू आर बरोबर वर्गमुळात दहा याला आपण विधान क्रमांक दोन म्हणू. आता आपण डिस्टन्स ऑफ पी आर बरोबर वर्गमुळात एक्स दोन वजा एक्स एक वर्ग अधिक वाय दोन वजा वाय एक चा वर्ग याला कारण येईल अंतराचे सूत्र बरोबर वर्गमुळात चार वजा वजा दोनचा वर्ग अधिक एक वजा तीनचा वर्ग बरोबर ऋण ऋण धन झाले चार अधिक दोनचा वर्ग अधिक वजा दोनचा वर्ग बरोबर वर्गमुळात सहाचा वर्ग अधिक वजा दोनचा वर्ग बरोबर सहाचा वर्ग छत्तीस अधिक चार बरोबर वर्गमुळात चाळीस. आता याची परत काय करू आपण खोड करू. म्हणून बरोबर दहावी चौक चाळीस बरोबर दोन वर्गमुळात दहा याला आपण काय म्हणू विधान क्रमांक तीन म्हणू. आता विधान एक दोन व तीन वरून वर्गमुळात दहा वर्गमुळात दहा आणि दोन वर्गमुळात दहा यापैकी दोन वर्गमुळात दहा ही संख्या काय आहे सर्वात मोठी आहे. म्हणून या दोन संख्यांची बेरीज आणि ही या संख्या एवढी येते की नाही ते आपण पाहणार आहोत. म्हणून वर्गमुळात दहा अधिक वर्गमुळात दहा बरोबर दोन वर्गमुळात दहा म्हणून पी क्यू अधिक क्यू आर बरोबर पी आर. म्हणून काय झालं हे तीनही बिंदू कसे झाले एक रेषीय बिंदू झाले. म्हणून पी ऑफ वजा दोन तीन क्यू ऑफ एक दोन आणि आर ऑफ चार एक हे बिंदू काय आहेत एक रेषीय आहेत.